पुणेकरांनो सतर्क व्हा, कारण खडकवासल्यामधून आता एकोणतीस हजार क्युसेकचा विसर्ग करण्यात येणार आहे. सध्या सत्तावीस हजार क्युसेकचा विसर्ग खडकवासला धरणामध्ये सुरू आहे आणि मुळा मुठा नदीकाठच्या वस्त्यांना सुद्धा यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यामधील यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर आलेल्या आहेत आणि अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली आहे. अग्निशमन दल आणि एन डी आर एफ जवान सुद्धा अलर्ट मोडवर आलेले आहेत. नागरिकांनी काळजी घ्यावी, घराबाहेर पडू नये असं आवाहन फडणवीस यांनी केलंय. पुण्याला हवामान खात्यानं रेड अलर्ट जारी केलाय आणि आज सुद्धा पुण्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण काल पाहिलं तर जे रहिवासी आहेत त्या रहिवासी जिथे राहतात तिथे पार्किंगमध्ये सुद्धा त्यांच्या पाणी घुसलं होतं, पाणी शिरलं होतं. त्या पार्श्वभूमीवर आणि आज जो विसर्ग सोडण्यात येणार आहे, आज जो विसर्ग होणार आहे त्या पार्श्वभूमीवर काय खबरदारी घेण्याला घ्यायला सांगितलेली आहे फडणवीसांनी?
प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवरती आहे. मात्र पुण्यात जो हवामान खात्यानं अंदाज वर्तवला आहे त्या अंदाजानुसार पुण्यात आता मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि विसर्गही सुरू झाला आहे. मी सध्या पुण्यातल्या एकतानगर सोसायटीमध्ये आहे, जिथं मदत कार्य सुरू आहे. काल याच सोसायटीमध्ये गुडघ्या इतकं पाणी होतं, आज त्यातलं पाणी वाढलेलं आहे आणि अग्निशमक जवानाकडून या ठिकाणी इथले जे कुटुंब आहेत त्यांना घर खाली करण्यास सांगण्यात आलेलं आहे, स्थलांतर करण्यात येते, मदत करत आहेत अग्निशमकचे सगळे जवान.
हम्म हम्म
आणि पाण्याचा धोका जो आहे तो पुण्यामध्ये वाढलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूरस्थिती येते का अशी सगळी परिस्थिती जी आहे ती या एकतानगर परिसरामध्ये आहे. ही एकतानगर परिसरातली द्वारका सोसायटी आहे, ज्या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. वरून पाऊस पडतोय, विसर्गाचं पाणी येतंय, त्यामुळे एकतानगरची जी गेल्या आठवड्यात परिस्थिती होती तीच परिस्थिती आता होणार अशी सगळी परिस्थिती आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी राज ठाकरे येणार आहेत आणि ते सुद्धा या सगळ्याची पाहणी करणार आहेत.
हम्म
हे सगळे महापालिकेचे कर्मचारी आहेत जे आता मदत कार्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की आता पस्तीस हजार क्युसेक्सचा जो विसर्ग आहे तो खडकवासल्यातून सुरू करण्यात आलेला आहे. वरून पाऊस आणि पस्तीस हजारचा क्युसेक्सचा विसर्ग, गेल्या वेळेस पस्तीस हजारचाच विसर्ग सुरू करण्यात आल्यानंतर या भागामध्ये कमरे इतकं पाणी साचलेलं होतं, अनेक घरं सोसायट्यामध्ये पाणी शिरलेलं होतं. तीच परिस्थिती सध्या येण्याची शक्यता आता आपल्याला पाहायला मिळते आणि त्याची सगळी तयारी जी आहे ते प्रशासन करतंय.
हम्म हम्म
मात्र पाण्याची पातळी कमी होत नाहीये, त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सतर्कतेचे जे आहेत ते आदेश दिलेले आहेत. मात्र या ठिकाणी आता मोठा पाऊस सुरू झालाय आणि विसर्गही मोठ्या प्रमाणात यायला सुरू झाल्याने सोसायट्यामध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झाली आहे.
बरोबर आहे बालाजी, आज रेड अलर्ट सुद्धा पुण्याला जारी करण्यात आलेला आहे. मात्र त्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत किती जणांचं, किती कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलंय आणि हे स्थलांतर कुठे करण्यात येत आहे?
आजूबाजूच्या ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये, समाज मंदिरामध्ये, मंदिरामध्ये हे स्थलांतर महापालिकेकडून पाच ठिकाणी करण्यात येते. जवळपास पंचवीस ते तीस कुटुंबाचं स्थलांतर जे आहे ते या द्वारका सोसायटीमधून महापालिकेने केलेलं आहे. मात्र काही नागरिक जे आहेत ते आणखी सुद्धा बाहेर पडायला तयार नाहीत, त्यामुळे त्यांना सूचना दिल्या जाते की तुमच्या जबाबदारीवर राहा, नाहीतर बाहेर पडा.
हम्म
त्याचबरोबर येरवाडा शांतीनगर परिसरामध्ये चारशे ते पाचशे नागरिकांचं जे आहे ते स्थलांतर करण्यात आलंय. मात्र सगळ्यात जास्त धोका ज्या सोसायटीला आहे ती एकता नगर सोसायटी, ही द्वारका सोसायटी, या ठिकाणी मात्र आता पाणी शिरायला सुरुवात झाली आहे आणि त्याचा धोका वाढलेला आहे. यंत्रणा या ठिकाणी आहेत, लष्कराचे जवान या ठिकाणी आलेले आहेत, एन डी आर एफ आलेली आहे, मात्र नागरिक बाहेर पडत नसल्याने पाणी वाढल्यानंतरचं जे मदत कार्य आहे त्यावर मोठा अडथळा निर्माण होऊ शकतो.
हो
नागरिकांना परत परत आवाहन केलं जातंय की तुम्ही बाहेर या, सुरक्षित ठिकाणी राहा, महापालिकेने जिथे व्यवस्था केली आहे तिथे राहा. मात्र नागरिक आणखी यायला तयार नाहीत. आता मात्र पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे खबरदारी घेणं गरजेचं आहे.
निश्चित बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. ताजे अपडेट घेत राहू. बातमी पाहत होतो पुण्यामधून आणि.